सकल मराठा समाजातर्फे आज बंदची हाक पुकारण्यात आलेली आहे आणि जागोजागी जे आहे ते आपल्याला बंद, कडकडीत बंद आपल्याला पाहायला मिळतोय. काही ठिकाणची रस्ते जी आहेत ती अडवली गेलेली आहेत आणि त्यामुळं एकंदर पाहायला गेलं तर आपण सध्याला हे नांदेड आगारामध्ये आहोत, बस स्थानकामध्ये आहोत आणि या ठिकाणच्या ज्या बसेसच्या काही फेऱ्या आहेत त्या फेऱ्या मात्र रद्द करण्यात आलेल्या आहेत. एकंदर ही जर पाहायला कॅमेरामॅनला विनंती करतो की हे बस बंद असलेले दृश्य एकंदर दाखवावं. ह्या बस ज्या आहेत त्या थांबलेल्या आहेत, कारण की नांदेड आगाराने बस फेऱ्या ज्या आहेत त्या काही बस फेऱ्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. एकंदर हे प्रवासी आहेत, काय सांगाल, तुम्हाला कुठून आला तुम्ही, कुठं जायचं होतं?
आम्ही औंढा नागनाथून आलो आणि औंढ्याला सकाळपासून रात्री मुक्काम होता इथे, सकाळपासून आम्ही इथे आहेत.
इथेच आहेत.
हो, बस स्टँड.
काही आगार प्रमुखांनी काय सांगितलं जेव्हा तुम्ही विचारायला गेले तेव्हा, बस यानंतर आहे का फेऱ्या बंद आहेत, काय सांगितलं?
त्यांनी सांगितलं वसमत, परभणी, हिंगोली बंद आहेत, बाकी इकडे दुसरीकडे गाड्या चालू आहेत.
नमस्कार. राज्य परिवहन महामंडळाचे नांदेड आगाराचे आज सकल मराठा महामोर्चाच्या अनुषंगाने जे आंदोलन त्यांनी घोषित केलेलं आहे, त्यामध्ये वसमत जो आगार आहे आपल्याजवळ लागून आहे, त्या वसमत आगाराची एक बस जळाल्यामुळे तेव्हापासून वसमतकडे जाणारी पूर्ण वाहतूक बंद करण्यात आलेली आहे. तसेच नागपूर वाहतूक पूर्ण बंद करण्यात आली आहे. त्यानंतर जेही आपल्या जिल्ह्यातले 9 आगार आहेत, त्या 9 आगारातले वसमत, नागपूर आणि तसेच बीड मार्गावर जाणारी वाहतूक ही तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आलेली आहे. परंतु आपण लातूरवर वाहतूक चालू आहे. तसेच आपल्याला देगलूर, मुखेड, नरसी, बिलोली हे वाहतूक सध्या चालू आहे सुरळीत. परंतु ह्याचं एकंदरीत जर अंदाज घेतलं तर जवळपास 300 ते 400 फेऱ्या आपले रद्द करण्यात आलेले आहे व 8 ते 10 लाख रुपये नांदेड आगाराचा नुकसान आहे. एवढा तोटा आजच्या डेटमध्ये आपल्याला सहन करावा लागत आहे. तरी प्रवाशांनी कोणते मार्ग चालू आहेत हे बघून आपला प्रवासाचा जो कार्यक्रम आहे तो निश्चित करावे ही विनंती. कोणाचीही गैरसोय होणार नाही याची काळजी घ्यावी.
एकंदर पाहायला गेलं तर प्रवाशाची एकंदर तारांबळ उडताना आपल्याला पाहायला मिळते. जे इकडे हिंगोली साईड, हिंगोली वसमत जे आहे, इकडं अनेक जे आगार आहेत त्या आगाराच्या बस फेऱ्या ज्या आहेत त्या बंद करण्यात आलेल्या आहे. कारण एकंदर मराठा आरक्षण, मराठा समाजाचं जे आरक्षण आहे ते आरक्षण चांगलंच तापलेलं आता आपल्याला पाहायला मिळतं. एकंदर उपोषणादरम्यान मनोज जरांगे पाटील यांची तब्येत सुद्धा खालावलेली आपल्याला पाहायला मिळते आणि त्याच पार्श्वभूमीवर जागोजागी रस्ते अडवले जात आहेत आणि त्यामुळं नांदेड आगाराने काही बस फेऱ्या ज्या आहेत त्या रद्द केलेल्या आहेत आणि त्यामुळं नांदेड आगाराचं बस स्थानकाचं 9 ते 10 लाख रुपयाचं नुकसान झालं असल्याचं आगार प्रमुखांनी सांगितलेलं आहे. आपण माझ्या मागं पाहिलं तर ह्या बसच्या फेऱ्या सगळ्या रद्द केल्यामुळं ह्या बस या ठिकाणी थांबून आहेत आणि यामुळं मात्र नागरिकांची मोठी तारांबळ होताना आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन ममतासह मी नितीन नरवाडे, Namaste Nanded.